सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
माझा त्रिवार प्रणाम आहे. मी एकच बोलेल, दीदी तुम्ही पुन्हा जन्म घ्या, कारण तुमची गरज या राष्ट्राला आहे. तुमच्यासारखा गायक परत होणे नाही. अरे हे धांगडधिंगा ऐकून आमचे कानं फुटतात, तुमच्यासारखे मधुर गाणे ऐकण्यासाठी आमचे कान आज तरसत आहेत. तुम्ही परत जन्माला या, परत जन्माला या, परत जन्माला या. काही गोष्टी एकदाच मायबाप, परत होणे नाही. गणेश बाबा केवळ भारतरत्न नाही, विश्वरत्न माझ्या लता दिदींना मिळायला पाहिजे होतं. कारण लक्षात ठेवा, अरे माझ्या लता दिदी ह्या दिसायला जरी माणसाच्या रूपामध्ये होत्या ना, तरी मी तर म्हणतो त्या साक्षात आमच्यासाठी सरस्वती माता होत्या, सरस्वती माता होत्या. लक्षात ठेवा मायबाप, अरे मा सरस्वती कशा दिसत होत्या हे तर आम्हाला नाही माहिती, आम्ही फक्त फोटोवरती विना घेऊन पाहतो. पण महाराज खऱ्या अर्थाने जर सरस्वती मातेचं दर्शन करायचं असेल या कलियुगामध्ये, तर मी तर म्हणतो ज्याला सरस्वती माते, ज्याला माझ्या लता दिदींचं दर्शन झालं त्यांनी साक्षात सरस्वती मातेचं दर्शन केलं, यात काहीच शंका नाही. ज्यावेळेस खबर आली त्यावेळेस धक्का बसला आणि एखाद्या घरचं माणूस अचानक जातं, खबर पोचती, जी अवस्था झाली ना महाराज, ती अवस्था तेव्हा झाली होती. पुन्हा लता दिदी होणे नाही. काही माणसं असतात हो, जी फक्त एकदाच होतात, ती गेल्यानंतर राहतात त्या फक्त आणि फक्त आठवणी. आता लता दिदींचा आवाज ते गाणे ऐकूनच फक्त ऐकायचा, नवीन नाही. अरे शेवटपर्यंत दिदीने तेवढ्याच प्रेमाने गायलं, तेवढाच कडक आणि तेवढाच पॉवरफुल आवाज होता, साक्षात सरस्वती माई होते. मी प्रत्येक कीर्तनामध्ये जसं बोलतोय म्हणा, माझ्या दिदींना माझा त्रिवार प्रणाम आहे. मी एकच बोलेल, दीदी तुम्ही पुन्हा जन्म घ्या, कारण तुमची गरज या राष्ट्राला आहे. तुमच्यासारखा गायक परत होणे नाही. अरे हे धांगडधिंगा ऐकून आमचे कानं फुटतात, तुमच्यासारखे मधुर गाणे ऐकण्यासाठी आमचे कान आज तरसत आहेत. तुम्ही परत जन्माला या, परत जन्माला या, परत जन्माला या. काही गोष्टी एकदाच मायबाप, परत होणे नाही. विठ्ठल विठ्ठल हॅलो हॅलो. कसं तुमच्या गाण्यातनं विषय निघाला, माझ्या दीदीला माझ्या अंतकरणातनं भावपूर्ण श्रद्धांजली. आमचे पंडित रघुनाथजी खंडाळकर गुरुजींनी तयार केली. या माझे या कुळ माझे गेले हार पोही, श्रीरंगा वाचनी अनुनेनी श्रीरंगा वाचुनी अनुमेनी, श्रीरंगा वाचुनी अनुमेने हो, किती वो शिकवाल, किती वो शिकवाल माझा वेळ वेळा. बस गात गात गेलं तर रात्र पुरणार नाही महाराज, म्हणून वाजवू दिलं नाही. रिदममध्ये अजून वेळ जातोय. ज्ञानोबाराय म्हणतात देवा धन संपत्ती उत्तम कुळ. तुकोबाराय म्हणतात देवा धन संपत्ती उत्तम कुळ, कुळ सुद्धा मरू दे रे. ज्ञानोबाराय म्हणतात मी विसरलो काय कुळ आहे मलाच माहिती नाही, वारकऱ्याचं कोणतं कुळ नसतं. तुकोबारायांचे स्पष्ट वाक्य आहेत, याता याती धर्म नाही विष्णुदासा निर्णय हा ऐसा. म्हणून झेंडावर करतात, यारे यारे लहान थोर, याते भलत्या झोपलेले नारी नर. जे जागे असले ते पण या, जे झोपले ते पण या, लहान आहात त्यांनी या, आबाल या, वृद्ध या, सर्वांनी या. हा एकच संप्रदाय आहे जिथे कुणाला बंधन नाही. सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, मतभेद को भुला के मंदिर ये हमारा. फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदाय आहे. म्हणून तुकोबाराय म्हटले देवा जळो जळे ते समूळ, धन संपत्ती उत्तम कुळ, जळू दे पण कसं मुळासहित जळू दे. आणि देवा मग आमच्या जीवनात खऱ्या अर्थाने काय असेल, काय राहू दे. तुका म्हणते देवा, तुका म्हणते, तुका म्हणते, तुका म्हणते, तुका म्हणते.
पांडुरंग राम चितरा. महाराज, तुम्ही गाता का? दीदीची आठवण केली म्हणून गणेश बाबांनी मला एक फरमाईश केली. दीदींच्या पुढे दीदींचे गाणे आम्ही काय गावे, पण बेसूर का होईना गाण्याचा प्रयत्न आम्ही करतो. त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून चालूच ठेवा रिदम. ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है, लहराओ तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँखों में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के लोगों, जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लढ़े वो, जब तक थी, जब तक थी सांस लढ़े, जब तक थी सास लढे अपनी ये लाश बिछाई.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे ताकडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ ताकडगाव.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.